नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण महाराष्ट्रातली कर्जमाफी बघत आहोत आणि कर्जमाफीसोबतच विविध ठिकाणी होणारे जे आंदोलन आहेत, जसे की शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर साहेब यांनी एक मोठं आंदोलन केलं आत्ता सध्याच. त्याच्यानंतर आता आमदार बच्चू कडू साहेब आहेत, यांनी एक आंदोलन चालू केलेलं आहे. रात्री बारा वाजेपासून त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. तसेच आपण बघत आहोत की महाराष्ट्रभर प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक आपल्याला प्रश्न पडला आहे प्रत्येकालाच की कर्जमाफी कधी होणार आणि कर्जमाफीच्या सोबत जे आंदोलनं चालू आहेत महाराष्ट्रभर त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. प्रत्येकाला एकच वाटत वाटतंय की लवकरात लवकर कर्जमाफी झाली पाहिजे, पण अजूनही तसे काही चिन्ह दिसत नाही आहे. पण प्रत्येक भरपूरसे असे शेतकरी बांधव आहेत, जसे कर कार्यकर्ते आहेत की त्यां त्यांनी सरकारचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि सरकार कुठेतरी त्यांच्याकडं लक्ष देत आहे आणि काही काही ठिकाणी दुर्लक्ष होतं आहे. तर त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सरकारचं लक्ष वेधून घेण्याचं काम करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक दिलासा दिलेला आहे की कर्जमाफी होईल म्हणून. अजून पण आमदार बच्चू कडू साहेब आहेत यांनी एक आंदोलन सुरू केलं आहे आणि ते आंदोलन म्हणजे की कर्जमाफी झाली पाहिजे, पीक विमा तसेच विविध प्रकारचे जे पिकं आहेत त्यांना चांगला मोबदला मिळाला पाहिजे, चांगला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहे. आणि प्रत्येकजण आपण बघतो की वेगवे वेगवेगळ्या ठिकाणी विविध जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन झाले आतापर्यंत, पण अजूनही पाहिजे तसा दिलासा मिळालेला नाही आहे शेतकऱ्यांना. फक्त की घोषणा झाली होती सुरुवातीला आणि शेतकऱ्यांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही जर घोषणा केलेली आहेत तर त्यावर तुम्ही न्याय दिला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली होती की कर्जमाफी आम्ही करू, प्रभू श्रीरामांची शपथ घेऊन आपण बघतो की महाराष्ट्रभर हे कर्जमाफीचाच सगळीकडं विषय चालू आहे आणि कर्जमाफी होईलच, कारण की त्यांनी सांगितलं होतं की कर्जमाफी आम्ही करू शंभर टक्के. मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, प्रभू श्री रामचंद्रांची शपथ घेऊन असं सांगितलं होतं. आपण काल परवाच्याच आमदार बच्चू कडू साहेब आहेत त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री साहेब म्हणाले होते की तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची शपथ घेऊन म्हटले होते की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पण अद्यापही तसं अजून तसं काही झालेलं नाही आहे. प्रत्येकाचं, प्रत्येक शेतकरी बांधवाचंच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांचं, माणसाचं लक्ष या कर्जमाफीकडे लागून आहे आणि कर्जमाफी व्हावी ही सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांची अपेक्षा आहे. कर्जमाफी जर झाली तर गोरगरिबांचे, सर्व शेतकरी बांधवांचे प्रश्न मिटतील, त्यांच्यावरच्या ज्या समस्या आहे, जे ताणतणाव आहेत, या सगळ्यांना एक मोठा सपोर्ट मिळेल, दिलासा मिळेल. पण सगळ्यांचं लक्ष लागून आहे की अधिवेशनात हा मुद्दा कधी मांडला जातो, कधी कर्जमाफी घोषित करता ही घोषणा कर्जमाफीची. आणि असं जर का झालं तर शेतकरी शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं हास्य चांगल्या प्रकारचं निर्माण होईल आणि तो पुन्हा एकदा शेतीला चांगल्या प्रकारे कसं लक्ष देता येईल, कसं चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेता येईल याच्याकडे त्याचा कौल असेल. आणि जर महाराष्ट्रभर प्रत्येक शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारची शेती पिकवली तर नक्कीच प्रत्येक शेतकरी एक सृजन शेतकरी होईल, एक मोठा शेतकरी बनेल आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न कमवू शकेल, त्याचं कुटुंब चांगलं चालेल. या सगळ्या गोष्टी ह्या एका कर्जमाफीवर अवलंबून आहेत. कर्जमाफी जर झाली तर प्रत्येक शेतकरी बांधवांचे प्रश्न सुटतील, त्यांच्या मुलाबाळांचे लग्न, शिक्षण या सगळ्या गोष्टींचे प्रश्न सुटतील. पण असं होईल का हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला आहे. प्रत्येकाला वाटतंय की झाली पाहिजे, हे प्रश्न सगळ्यांचे सुटले पाहिजे. कार्यकर्ते आहेत बरेचसे, कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करतायत. साधारण शेतकरीसुद्धा आपापल्या जिल्ह्या तालुका लेवलला आंदोलन करतायत, छोटे मोठे, कोणी व्हिडिओच्या माध्यमातून, कोणी सोशल मीडियाच्या माध्यमातून, कोणी समक्ष जाऊन, कोणी मुंबईमध्ये जाऊन. आता आपण आत्ताच पाहिलं की रविकांत तुपकर साहेबांनी एवढं मोठं आंदोलन केलं होतं की त्यांनी त्यांच्या घरी पोलीस प्रशासन आलं येणार आहे असं त्यांना माहिती होतं आणि ते तिथून रवाना झाले, म्हणजे भूमिगत झाले आणि ते डायरेक्ट मुंबई त्यांनी गाठली. आणि मुंबई गाठल्यानंतर आपल्या सगळ्यांना एक क क कळालं की माध्यम न्यूज माध्यमा न्यूज माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून आपल्याला कळालं की ते डायरेक्ट घरात नसून ते मुंबईला आहेत. पोलिसांचा मोठा बंदोबस्त त्यांच्या घराच्या बाहेर होता, पण तिथं ते नव्हते, ते डायरेक्ट गेले होते मुंबईला. तिथे गेल्यानंतर आपण जसं बघतोय की रायगड तसंच कोकणाच्या वेगवेगळ्या ठिकाणाहून ते तिथं पोहोचले आणि त्यांना तिथं थांबवण्यात आलं, त्यांचं आंदोलन तिथं थांबवण्यात आलं. पण तरी पण त्यांना ताब्यात घेतल्यानंतरसुद्धा त्यांच्यासोबत असणारे जे कार्यकर्ते होते, जे शेतकरी बांधव आहेत, त्यांना पण हे सगळे प्रश्न पडले होते की असं जर का रविकांत तुपकर साहेब जे आहेत यांना जर ताब्यात घेतलं, यांचं आंदोलन जर थांबवण्यात आलं तर मग कसं होईल. तर मग त्यासाठी ते सुद्धा त्यांच्या अगोदर ते ज जहाजीमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांनी पाण्यामध्ये सोयाबीन आणि सातबारा तिथे सोडला आणि त्यांचं आंदोलन पूर्ण केलं. ते अर्धवट नाही सोडलं, त्यांनी पूर्णच केलं. त्यांची म्हणजे पूर्ण तयारी होती. आणि ज्यावेळेस ते पोलीस व्हॅनमध्ये बसून जात होते त्यावेळेस ते म्हणाले की ह्यावेळेस तरी मी सांगून आलोय, पुढच्या वेळेस मी गनिमी काव्याने येईल. म्हणजे ह्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष वेधून आहे. पण राज्य सरकार यावर काय करतं आता याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
मला तरी वाटतं की कर्जमाफी होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे, कारण की आता मोठे मोठे जे नेते आहेत यांनी आंदोलनं केले, त्यानंतर भरपूरशा महाराष्ट्रभर एकच चर्चा चालली ती म्हणजे की शेतकऱ्यांची कर्जमाफी. कर्जमाफी जर झाली तर प्रत्येकाचे प्रश्न सुटतील आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा चांगल्या प्रकारे जीवन जगू शकेल. आपण बघितलं की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण भरपूरसे जिल्हे फिरलो, अमरावती, ला लातूर, त्याच्यानंतर अकोला, बुलढाणा, त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, आपण भरपूरसे जिल्हे फिरलो आणि त्यामध्ये गोरगरीब शेतकरी, खूप वयस्कर शेतकरी त्यांचा मी मुलाखती घेतल्या आणि त्या मुलाखतीमधून त्यांनी खूप त्यांचा जो त्रास होता, त्यांच्या ज्या भावना होत्या त्या सगळ्या त्यांनी व्यक्त केल्या, ज्या की कर्जमाफी असो, पीक विमा असो, भरपूरशा अशा खूप सम समस्या त्यांच्या होत्या मोठ्या मोठ्या आणि या समस्यांमधून ते कसे त्यांचा गुजारा करतात, कसं त्यांचं घर चालवतात, यांच्या या सगळ्या गोष्टी ते मला सांगत होते आणि मला खूप वाईट वाटत होतं या गोष्टींवर. पण काय एकट्याने हे सगळ्या गोष्टी होत नसतात, त्यामुळे जे मोठे मोठे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांनी आंदोलनं केले आणि शेतकरी बांधव त्यांच्यासोबत होते, पण खूप कमी प्रमाणात होते आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की मी एकटा काय करणार आहे, असं ते व्हिडिओच्या माध्यमातून बोलत होते. एकटा काय करणार आहे मी असं ते बोलून म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की सगळे शेतकरी बांधव एकजूट व्हा, माझ्यासोबत व्हा, जास्त संख्येने जर का मी तिथे पोहोचलो तर सरकारचं लक्ष मला वेधता येईल आणि आमचे प्रश्न सुटतील. अशा सगळ्या गोष्टी त्यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या कर्जमाफीच्या आंदोलनाच्या मुद्द्याच्या वरून ह्या सगळ्यांपर्यंत पोहोचवल्या. आता शेवटी जाताना ते म्हटले की ह्यावेळेस तर मी सांगून आलो आणि पुढच्या वेळेस मी गनिमी कावा या पद्धतीने येईल. तर ह्या गोष्टींकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. बघू आता यावर सरकार काय करतं. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.